जिल्हा प्रशासनाने पोलीस पाटील भरतीला गती दिली आहे. त्यानुसार काल शुक्रवारी दिनांक सव्वीस डिसेंबर रोजी बीड उपविभागातील बीड, गेवराई व शिरूर या तालुक्यातील चारशे छत्तीस गावांच्या पोलीस पाटील पदांचे आरक्षण उपविभागीय अधिकारी कविता जाधव यांनी जाहीर केले. येथील सामाजिक न्याय भवनात झालेल्या आरक्षण सोडतीत चारशे छत्तीस गावांपैकी एकशे एकतीस गावांचे पोलीस पाटील महिलांसाठी राखीव करण्यात आले आहेत. त्यामुळे या गावात पोलीस पाटलांमध्येही महिला राज दिसणार आहे. नमस्कार, मी बालाजी शिंदे, तुम्ही पाहताय Lokasha tv. जिल्ह्यातील पोलीस पाटील यांचे एकूण मंजूर पदे एक हजार तीनशे तेवीस आहेत. त्यापैकी कार्यरत पदे एकशे चौवेचाळीस असून रिक्त पदे एक हजार एकशे एकोणऐंशी आहेत. सदर पदे रिक्त असल्यामुळे गाव पातळीवर कायदा व सुव्यवस्था अबाधित राहण्यास कार्यकारी दंडाधिकारी व पोलीस अधिकारी यांना आवश्यक ती माहिती मिळण्यास अडचण निर्माण होत आहे. सदर अडचण निर्माण होऊन गावातील गुन्हेगारीचे प्रमाण वाढू नये, गावातील नागरिकांचे सामाजिक स्वास्थ्य व शांतता अबाधित राहील, नैसर्गिक आपत्तीसारख्या अडचणीमध्ये योग्य ती उपाययोजना तातडीने करता येण्यास मदत होईल, याच दृष्टिकोनातून पोलीस पाटलांची रिक्त पदे तातडीने भरणे क्रमप्राप्त आहे. आणि याच अनुषंगाने जिल्हा प्रशासनाने बिंदू नामावली तयार करून त्याचा प्रस्ताव मान्यतेसाठी विभागीय आयुक्तांना पाठवला होता. त्यास आयुक्तांना मान्यता दिली आहे. त्यानंतर गावनिहाय आरक्षण सोडत कार्यक्रम जिल्हाधिकाऱ्यांना जाहीर करत दिनांक तीस डिसेंबरपर्यंत आरक्षण सोडत प्रक्रिया पार पडण्याचे निर्देश दिलेले आहेत. त्या अनुषंगाने बीड उपविभागातील बीड, गेवराई व शिरूर या तीन तालुक्यातील चारशे छत्तीस रिक्त पदांसाठी शुक्रवारी म्हणजेच सव्वीस डिसेंबर रोजी गावाचे प्रवर्गनिहाय आरक्षण निश्चित करण्यात आले. या रिक्त जागांच्या तीस टक्के महिलांना आरक्षित केले आहेत. जिल्ह्यातील एक हजार एकशे एकोणऐंशी रिक्त पदांसाठी तीस डिसेंबरपर्यंत आरक्षण प्रक्रिया पूर्ण करण्याचे निर्देश जिल्हाधिकाऱ्यांनी जिल्ह्यातील सर्व उपविभागीय अधिकाऱ्यांना दिलेले आहेत. त्यानुसार काही उपविभागातील आरक्षण सोडत झालेली सुद्धा आहे. उर्वरित उपविभागातील आरक्षण सोडत तीस डिसेंबरच्या आत केली जाणार आहे. या आरक्षण निश्चितीनंतर लगेचच जिल्हाधिकारी जॉन्सन हे भरतीचा पुढील कार्यक्रम जाहीर करणार आहेत. त्या कार्यक्रमानुसार ही भरती प्रक्रिया पार पडणार. जिल्ह्यातील पोलीस पाटलांच्या रिक्त असलेल्या एक हजार एकशे एकोणऐंशी पदांसाठी ही भरती होत आहे. आरक्षण जाहीर होताच इच्छुकांनी वसुलीबाजी होईल का यासाठी प्रयत्न सुरू केले आहेत. मात्र ही संपूर्ण प्रक्रिया कलेक्टरांच्या नेतृत्वात पार पडणार आहे. विशेष म्हणजे लेखी परीक्षेची प्रश्नपत्रिका देखील जिल्हाधिकारी स्वतः काढणार आहेत. या भरतीवर जिल्हाधिकारी जॉन्सन्स यांचे विशेष लक्ष असल्याने ही भरती अत्यंत पारदर्शकरित्या पार पडणार आहे. अशाच ताज्या अपडेटसाठी लोकाशा टीव्हीला सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका.